अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीच परिपूर्ण किचन मध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत prawns biryani. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी पाव किलो prawns घेतलेले आहेत. तर हे prawns मी स्वच्छ करून घेतलेले आहेत, याच्यातील थ्रेड काढून घेतलेले आहेत. इथं मी अर्धा किलो prawns घेतले होते, तर त्याचे स्वच्छ करून पाव किलो निघालेले आहेत. त्यानंतर पाव किलो तांदूळ, त्यानंतर इथं मी 2 मोठे कांदे तळण्यासाठी चिरून घेतलेले आहेत. तर हा कांदा मी चिरून त्याला मीठ आणि साखर लावून उन्हामध्ये ठेवून घेतलेला आहे, त्यामुळे आपला कांदा पटकन तळला जातो व कुरकुरीत राहतो. त्यानंतर एक मोठा कांदा चिरलेला घेतलेला आहे, तसेच एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर. इथं मी खडे मसाले घेतलेले आहेत. खडा मसाल्यामध्ये बदाम फूल, दालचिनी, लवंग, तमालपत्र, जिरे, वेलदोडे घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर बिर्याणी मसाला, हळद, तूप, लाल तिखट, मीठ, लिंबाचा रस आणि तेल. तर सर्वात आधी हे prawns आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर हे आपल्याला आता मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालते, त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर मीठ. इथे मी थोडं मीठ वापरते कारण आपण भातासाठी पण मीठ वापरणार आहे. तर हे आता आपण मिक्स करून घेऊयात. तर हे आता आपण एक 10 ते 15 मिनिटं मॅरिनेट करून घेऊयात. तर इथं आता आपले prawns मॅरिनेट होईपर्यंत आपण भात बनवून घेऊयात. त्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी घालते. तर आता आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. तर इथे आता आपलं पाणी उकळेपर्यंत आपण कांदा तळून घेऊयात. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल घालते. तर इथे आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. तर हा आपल्याला पूर्ण ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तसेच आता आपलं पाणी देखील गरम झालेलं आहे, तर आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूयात. त्यानंतर आपण खडे मसाले घालून घेऊयात.
तसेच आता मी इथं पुदिन्याचे एक 5-7 पाने अशी हाताने चुरडून घालणार आहे. त्यानंतर मीठ, थोडंसं तूप, यामुळे आपला भात एकदम सुट्टा होतो. तर इथं आता आपण कांदा थोडासा परतून घेऊयात. आणखीन थोडा वेळ आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. तर इथं आता आपल्याला याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. या पाण्याला जो ग्रीन कलर आलाय तो थोडासा कमी होतो. इथं मी दावतचा बासमती राईस घेतलेला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता. तर इथं आता आपल्या पाण्याला उकळी फुटलेली आहे. आपल्याला अशी उकळी फुटल्यानंतरच याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचा आहे, नाहीतर आपला भात चिकट होतो. तर आता आपण याच्यावर झाकण न ठेवता असंच 10 ते 15 मिनिटं हा भात शिजवून घेऊयात. तर इथे आता आपला कांदा ब्राऊन होईपर्यंत तळलेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊयात. तर इथे आता आपली 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आपले prawns छान असे मॅरिनेट झालेले आहेत. तर आता आपण याला फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी मी इथं कांदा तळून जे शिल्लक राहिले तेल तेच वापरलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. आपल्याला कांदा थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. तर इथे आता आपला कांदा भाजलेला आहे. तर आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो आपल्याला पूर्ण मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात, म्हणजे आपला कांदा टोमॅटो पटकन भाजला जाईल. तर इथे आता आपला कांदा टोमॅटो भाजेपर्यंत आपण पाहूयात आपला भात शिजलाय काय. तर इथं तुम्ही पाहू शकता आपला भात शिजलेला आहे. हा आपल्याला जास्त शिजवून घ्यायचा नाहीये, नाहीतर तांदूळ तुटला जातो. तर आता आपण याच्यातील पाणी काढून घेऊयात. तर इथं आता मी पुरणाच्या चाळणीने याच्यातील पाणी पूर्णपणे काढून घेते. तर इथे आता आपला कांदा टोमॅटो छान असा भाजलेला आहे आणि टोमॅटो पूर्णपणे स्मॅश झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊयात.
तसेच आता आपण याच्यामध्ये बिर्याणी मसाला घालूयात, त्यानंतर लाल तिखट. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तसेच आता आपण याच्यामध्ये एक 3-4 पुदिन्याची पानं घालूयात, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथं आता आपली छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेले prawns घालून घेऊयात. तर इथं आता आपल्याला हे एक 10 ते 15 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. तसेच आता आपण याच्यामध्ये फ्राय केलेला थोडासा कांदा घालून घेऊयात. तर इथे आता तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये मी एक्स्ट्रा पाणी घातलेलं नाहीये, कारण आपल्या prawns ला त्याचं स्वतःचंच असं पाणी सुटलेलं आहे. तर हे आपल्याला एक 10 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत. तर आपण पाहूयात आपले prawns शिजलेत का. तर तुम्ही पाहू शकता आपले prawns छान असे शिजलेले आहेत. तर आता आपण थर लावून घेऊयात. तर आता आपण या कढईमध्ये सर्वात खाली भात घालूयात. तर इथं तुम्ही पाहू शकताय आपला भात छान असा सुटा झालेला आहे आणि पूर्णपणे थंड झालेला आहे. आपल्याला भात असाच थंड करून घ्यायचा आहे, नाहीतर आपण गरम वाफ येतानाच थर लावले तर आपला भात सुटा होत नाही. prawns घालून घेऊयात. तर आता आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. त्यानंतर तळलेला कांदा. अशाच पद्धतीने आपण बाकीचे थर देखील लावून घेऊयात.
तर आता आपण हे 10 मिनिटं लो फ्लेमवरती ठेवून घेऊयात. तसेच आपण याची वाफ जायला नको म्हणून याच्यावरती दगड ठेवून घेऊयात. तर इथे आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत. तर आपण आपली prawns biryani सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली prawns biryani तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.